मराठीतच बोलायचं. तू काय बोलतो, मला मराठी येत नाही?
हाँ, नहीं नहीं आ रहा मेरे को, बोलो.
मराठीतच बोला. तुझी उद्या डीआरएम कडे कंप्लेंट नंबर कर, तुझे नंबर डीआरएम कडे कंप्लेंट करणार.
वो मेरी कमी थोड़ी ना है. आप करो ना, मैं कुछ गलत कर रहा हूँ तो करो.
तुला मराठीतच बोलावं लागणार, नाही तर तुझ्या राज्यातून काम करायचं. हा, नाव काय? संजय तुपलोंडे. तुम्ही मला सांगता तुम्ही ह्याच्याशी हिंदीत बोला. काय साहेब, चार दिवसापूर्वी सीएम साहेबांचं स्टेटमेंट आहे, जी आर आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी बोललं पाहिजे. मराठीचा कायदा आहे. मराठी आपली अभिजात दर्जा प्राप्त झालेली भाषा आहे. त्याच्यामुळे प्रत्येक राज्याला मराठीचं मानपान आहे. आणि तुम्ही बोलता की तुला हिंदी येत नाही म्हणून.
प्रत्येक राज्याला.
मला मराठी येत नाही, जा माझी तक्रार करा, अशी मुजोरीची भाषा उल्हासनगरमध्ये आरपीएफ जवानानं वापरली आहे. मनसे जिल्हाध्यक्ष सचिन कदम यांच्याशी बोलताना त्यानं ही भाषा वापरली आहे. उल्हासनगर रेल्वे स्थानकात बुकिंगवरून सुरू असलेल्या गोंधळाची माहिती घेण्यासाठी मनसे जिल्हाध्यक्ष सचिन कदम हे तिथं गेले असता एका आरपीएफ जवानानं हिंदी बोलण्यास सुरुवात केली. त्यावरून मराठीत बोला असं सचिन कदम यांनी म्हटलं असता मला मराठी येत नाही असं त्यानं सांगितलं. त्यावर याबाबत मी डीआरएम कडे तक्रार करतो असं सचिन कदम यांनी म्हणताच जा माझी तक्रार करा अशी मुजोरीची भाषा या आरपीएफ जवानानं वापरली आहे. त्यानंतर तिथं मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या एका आरपीएफच्या मराठी अधिकाऱ्यानंही त्याला मराठी येत नाही पण तुम्हाला सुद्धा हिंदी येत नाही का, तुम्ही हिंदीत बोला असा सल्ला मनसेच्या पदाधिकाऱ्यांना दिला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी मराठी भाषा वापरण्याबाबतचा जी आर काढला असून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय असं मनसेच्या सचिन कदम यांनी सांगितलं. त्यावर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळाला असा संतापजनक सवाल या मराठी आरपीएफ अधिकाऱ्यानं केला. या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ समोर आला असून या प्रकरणी आरपीएफच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेऊन महाराष्ट्रात काम करणाऱ्या परप्रांतीय आरपीएफ जवानांना मराठी भाषेचे धडे द्यावेत अशी मागणी होऊ लागली आहे. Ekmat news, Ulhasnagar. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.